जर तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
नवापूर पोलीस स्टेशनकडून RTO नाका बेडकी येथील सद्भाव कंपनीचे गोडाऊनमधून चोरी करणाऱ्या 5 आरोपितांसह चोरीस गेलेला मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. दिनांक 12/1/2019 रोजी RTO नाका बेडकी येथील सद्भाव कंपनीच्या गोडाऊनमधून 20 किलो वजनाचे 23 नग कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी चोरून नेले. याबाबत सद्भाव कंपनीचे सिनियर मॅनेजर यांनी नवापूर पोलीस स्टेशनला फिर्याद दिल्याने नवापूर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला होता. दरम्यान पोलीस निरीक्षक VS Rajput Navapur police station police स्टाफसह तात्काळ घटनास्थळी भेट देऊन आरोपीच्या शोधार्थ वेगवेगळे तपास पथक तयार करून रवाना करण्यात आले. त्यानंतर गुप्त माहितीच्या आधारे वागलेश एवान गावित या आरोपितास ताब्यात घेण्यात आले व त्यास त्याचे इतर साथीदारांबाबत विचारपूस केली असता त्याने त्याचे मित्र कालू उर्फ सोनवेल चैत्राम गावित, वसंत उर्फ मुकेश मोग्या गावित, नरेश अनिल गावित व अनिल गिरजी गावित सर्व राहणार बेडकी तालुका नवापूर यांना ताब्यात घेऊन त्यांना विचारपूस करत त्यांनी गुन्हा केल्याची कबुली दिली असून गुन्ह्यात चोरीस केलेला मुद्देमाल त्यांच्याकडून हस्तगत करण्यात आलेला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक संजय पाटील, अपर पोलीस अधीक्षक चंद्रकांत गवडी, उपविभागीय पोलीस अधिकारी रमेश पवार, पोलीस निरीक्षक विजयसिंग राजपूत, कृष्णा पवार, गुमानसिंग पाडवी, योगेश थोरात, अल्ताफ शेख, प्रवीण मोरे, हिरालाल सोनवणे आदींनी केली. Premendra Patil, Patil live news, Navapur.
गुन्हा रजिस्टर नंबर 19/2019 भादवी कलम 454, 457, 380 प्रमाणे गुन्हा दाखल झाला. यातील फिर्यादीने दिनांक 23/1/2019 रोजी फिर्याद दिली. त्या फिर्यादीवरून माननीय पोलीस निरीक्षक श्री राजपूत सो यांचे मार्गदर्शन घेऊन तपासाला गती दिल्याने आणि गुप्त बातमीदारामार्फत बातमी काढून यातील पहिला आरोपी वागलेश योहान गावित राहणार बेडकी याचा गुप्त बातमीदारामार्फत नाव समजले आणि त्याला पोलीस स्टेशनला आणले. माननीय PISO यांच्या समक्ष हजर केले. तो काही बोलत नसताना बोलत नव्हता, तरी पण त्याला विश्वासात घेऊन विचारपूस केली व साहेबांनी देखील त्याला विचारपूस केली. त्यावरून त्याने एक नाव सांगितले. त्याच्या सांगितल्यावरून दुसरा आरोपी आणला. दुसऱ्या आरोपीने 3 लोकांचे नाव सांगितले. ते सर्वांना पोलीस स्टेशनला माननीय PISO यांच्या समक्ष हजर करून त्यांनी पाचही आरोपींनी कबुली दिली व ते सर्व एकमेकाविरुद्ध पुरावे देत आहेत. चोरी कोणी केली, माल कोणी आतून बाहेर काढला आणि गोडाऊनच्या कंपाऊंडच्या भिंतीच्या बाहेर कोणी ठेवला, हे सर्व ते एकमेकाबद्दल सांगत आहे आणि त्यांनी आपसामध्ये वाटप करून घेतले सर्व. असे एकूण 23 नग गेले होते. 23 पैकी 19 नग भेटलेले आहेत. तरी उर्वरित मालाचा शोध घेत आहोत.